नवरा बायकोचे नाते हे जगावेगळे असतात. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा दिसून येतो. एकमेकांना सहकार्य करून आणि एकमेकांना समजून घेऊन हे नातं अधिक दृढ होत जाते. आज महिला प्रत्येक क्षेत्रात खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. अशा वेळी पुरुष सुद्धा पत्नीला घरकामात मदत करताना दिसून येतात. सध्या असाच एक video viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण बायकोला मदत करताना दिसत आहे. विशेष म्हणजे हा तरुण गावातील असून चुलीवर स्वयंपाक करणाऱ्या बायको शेजारी बसून पोळ्या लाटताना दिसत आहे. गावातील या तरुणाचा व्हिडिओ अनेकांच्या पसंतीस उतरला आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. असं म्हणतात, पुरुष स्त्री समानता ही फक्त शहरी भागातच स्वीकारली गेली आहे. आजही अनेक गावखेड्यात महिला आणि पुरुषांमध्ये असमानता दिसून येते. गावागावात पुरुषप्रधान परंपरा दिसून येते. आजही गावातील बहुतेक पुरुष महिलांना घरकामात मदत करत नाहीत. पण हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल, कारण या व्हिडिओमध्ये हा तरुण पत्नीला मदत करताना दिसत आहे. या viral video स्वयंपाकघरातील आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की पती पत्नी चुली शेजारी बसलेले आहेत. पत्नी गव्हाच्या पिठाचे गोळे करून देत आहे, तर पती पोळ्या लाटताना दिसत आहे. त्यानंतर पत्नी या पोळ्या तव्यावर भाजताना दिसत आहे. दोघांच्या चेहऱ्यावर गोड हसू आणि समाधान दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांना वाटेल की नवरा असावा तर असा.